नमस्कार, Aaichi recipe marathi व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बटाट्याचा परोठा करणार आहे. तर त्यासाठी मी 2 कप पहिले कणिक मळून घेऊया. तर 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, मळून घ्यायचं. आणि 3 ते 3.5 मी बटाटे शिजवून घेतले, ते सालं काढून मग ते किसून घेऊया. हे अशा प्रकारे घट्ट मळून घ्या, पातळ मळून नका, एकदम पण घट्ट नाही आणि पातळ पण नाही, मीडियम मळून घ्यायचं आपल्याला. आता अशा प्रकारे आपण मळून घेतलंय. तर जरासं तेल घालून, तेल मिक्स करून मळून आपण झाकून ठेवूया हे कणिक. तर हे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त नरम पण नाही आहे. अशा प्रकारे मळून ठेवायचं आणि 5 ते 10 मिनटं ह्याला झाकून ठेवायचं आणि मग आपण बटाट्याचं सारण करून घेऊया. तोपर्यंत हे नरम होईल आणि याला झाकून ठेवूया. आता हे बटाटे मी शिजवून घेतलेत, 2 ते 3 बटाटे आहेत जे मी कुकरमधनं शिजवून घेतलेत. आणि ह्याला गरम हे झाले ना तर आपल्याला काढता येत नाही, तर तुम्ही ना जरा थंड पाण्यामध्ये हे बटाटे ठेवा. एक 3-4 मिनटानंतर हे जरा थंड होतील आणि मग तुम्ही याची सालं काढू शकता. आता आपण हे बटाटे किसून घेऊया. आता मी हे बटाटे किसून घेते.
जराशे अर्धे तुकडे जर राहिले तरी चालतात, तुम्ही ते परत ह्याच्याने बोटाच्या साहाय्याने जरासं दाबून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपलं बटाट्याचा किस होत आला आहे. जास्त नरम असलं की स्वतःहून दबला जातोय. जेव्हा आपण गरम बटाटे असतात ना, आपल्याला हाताला भाजलं जातं आहे, जरासं थंड होऊन द्यायचं 2-3 मिनटं. अशा प्रकारे आपलं शिजवलेला बटाटा किसून घेतलाय. आता आपल्याला वाटण करून घ्यायचं. तर सर्वप्रथम आपण आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कोथिंबीर आहे ती मी कापून घेतली, ती घालायची. 1 चमची जिरं, हे 8-9 आपल्या लसणाच्या पाकळ्या आणि 7-8 मिरच्या घेतल्यात. हे आपण आलं लसणाची पेस्ट करून घेऊया आणि याच्यामध्ये आलं घालायचं आहे. आता हे मिक्सर करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं वाटण तयार झालं आहे. तर आता आपण हे वाटण आहे ना, आपण जे बटाटे किसून घेतलेत ना त्याच्यामध्ये सगळं घालून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. चपातीच्या कणिकमध्ये पण मीठ घातलेलं होतं आणि हे कणकामध्ये पण मीठ घातलंय. तर सगळं व्यवस्थित मोजून घ्या. 1 चमची हळद घालायची. आता आपल्याला 1 लिंबू घालायचा, लिंबाचा रस, आणि 1 चमची साखर घालायची. तर हे सगळं मिक्स करून घ्या. हे जेव्हा मिक्स करतो ना तेव्हा आपल्या हाताला मिरचीमुळे आग जाणवते. आत्ता नाही होत, आत्ता झोंबत नाही आपल्याला. एक 10, 15, 20 मिनिटांनी किंवा अर्धा तासाने आपल्याला हाताला ह्याची उष्णता म्हणजे तिखटपणा आपल्या हाताला झोंबत असतंय. तर काय करायचं, हे जेव्हा मिश्रण करत असताय ना तेव्हा आहे ना हातात जर तुम्ही हाताचे प्लास्टिकचे हँडग्लोव्ज येतात ना, ते घालून जर तुम्ही हे मिश्रण मिक्स कराल तरी चालेल, अथवा ते नसेल तर मग चमचीच्या साहाय्याने करू शकता. आणि जर तसंही तुम्हाला करायचं नसेल ना तर तुम्ही काय करायचं, आपला हाताला हे सगळं झाल्यानंतर हात व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि त्याला जरासं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जे झोंबत असेल ना ते 2-3 मिनिटांनी तुमचं कमी होईल. अशा प्रकारे आपलं हे मळून झालंय. ह्याच्यात जरासं जरासं तेल घालायचं. गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये थोडंसं तेल घाला, 1 चमची तेल घाला. म्हणजे सारण आपण केलंय ना त्याची फोडणी द्यायची. आता तेल तापलंय, तेलामध्ये 1 चमची राई घाला. आता राई तडतडून झाली की त्याच्यात जरासं हिंग घाला, म्हणजे बटाटा आहे ना आपल्याला सोसेल पचायसाठी, म्हणून जरासं हिंग घाला. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नका घालू. आता हे जे आपण सारण केलंय ना त्याच्यात जरासं परतवून घेऊया. गॅस कमी ठेवायचा. आता हे अशा प्रकारे फिरवून घ्या. आता एक 2-3 मिनिटं भाजून घेतलंय. पूर्ण भाजल्यानंतर आहे ना मग तुम्ही आहे ना हे काढून घ्या, ताटात काढून घ्या. आणि मग आहे ना हे गार झाल्यानंतरच तुम्हाला पराठे करायला घ्यायचं आहे. हे जरा गार होऊन देऊया, एक 5 ते 10 मिनिटं गार झाल्यावर आपण पराठे करायला घेऊया. आता आपलं हे सारण आहे ना थंड झालंय, बरोबर. तर आता ह्याला अशा एका चमचीच्या साहाय्याने आपल्याला ह्याचे गोळे बनवून घेऊया. आपलं हे कणिक घेऊया. कणिक एक 10 मिनिटं आपलं झालंय नरम. आता याचे गोळे करून घेऊयात. आता तवा ठेवूया, गॅस चालू करूया. आता इथं आपण तवा ठेवलाय, तवा गरम होतोय तोपर्यंत आपण लाटून घेऊयात. तर हे बघा, एवढा कणकेचा गोळा घेतलाय मी.
एवढा जरा चांगला गोल करून घेऊया आणि एवढा गोळा आपण तयार करून घेऊया. जरासं पीठ लावून घेऊया आणि थोडंसं आपण आहे ना लाटून घेऊया. गॅस आपला कमी करायचा आहे. एवढा पुरी एवढा लाटून घेऊया आणि एवढी एक चमची आपण सारण घेऊया आणि ह्याच्यात जरासं पीठ घालूया. आणि आपण मोदक बनवतो का नाही तशा पद्धतीने जरासं गोळा करून घेऊया. सगळं सारण मध्ये पूर्ण गेलं पाहिजे. हे जरासं आपल्याला वरचा भाग असतोय का नाही तो नंतर काढून घेऊया आणि हा प्रेस करूया. तर आता आहे ना पूर्ण सारण सगळीकडे जायसाठी आपण सगळीकडनं जरासं दाबून घेऊया हलक्या हाताने, म्हणजे सारण सगळीकडे पसरलं जातं. हळूहळू पसरून घ्या अशा प्रकारे. जरासं पीठ वरनं खालनं जरा जरासं लावून घ्यायचं आणि असं आधी जरासं हाताच्या साहाय्याने प्रेस करून घ्या, म्हणजे लाटायला बरं पडतं. आता हळू लाटून घ्या. लाटताना पूर्ण आपली चपाती गोल फिरले जायला पाहिजे आणि हळूहळू लाटायचं आणि थोडं थोडं पीठ लावून घ्या म्हणजे चिकटणार नाही. आता जरासं पसरून फिरून घ्या, जरा जरासं पीठ लावायचं आणि किनाऱ्याने जरासं पातळ लाटून घ्या.
आता गॅस आहे ना आपला मीडियम ह्याच्यावर ठेवायचा, जास्त मोठा पण नाही आणि लहान पण नाही. तर आता आपली ही चपाती म्हणजे आपला बटाट्याचा परोठा लाटला गेला, अशी एवढ्या आपल्या मापाने लाटायचं आहे. गॅसवर तवा ठेवला आहे, जरासं तेल लावून घ्या. सुरुवातीला पहिल्यांदा तेल लावताना जरासं तेल लावून घ्या. आता आपला आहे घालायचं आहे. आता हे फिरवून घ्या. गॅस मध्यम आचेवर ठेवायचं आहे. आता एकदा आपण फिरवलं आहे तर ह्या बाजूने तेल लावून घ्या. लाटते, एक भाजते तोपर्यंत दुसरं पण आपण लाटून घेऊया. परत फिरवून घ्या. आता ह्या बाजूला तेल लावून घ्या आणि साईडनी जरासं हळूहळू दाबून घ्या, चांगली भाजून घ्या. अशा प्रकारे आपली भाजली गेली आहे. तशाच आता सगळ्या आपण भाजून घेऊया.
तर अशा प्रकारे आपले बटाट्याचे पराठे तयार आहेत. तर आपले हे पराठे तयार झालेत. तर अशा प्रकारे तुम्ही पराठे नक्की करून बघा आणि करून बघा घरी आणि कसे झाले ते मला नक्की कमेंट्सवर कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन असतील तर हे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला जे ऑल असते ना त्याच्यावर क्लिक करा.
तर ह्याच्यावर जरासं तूप घालायचं, नाहीतर तुम्ही टमाट्याच्या चटणीबरोबर पण ही सर्व करू शकताय. तर तूप घालून ही खाऊन बघा, अतिशय रुचकर लागेल तुम्हाला. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.